अभंग क्रमांक एकतीस. तेलनिशी रुसला वेडा, रागे कोरडे खातो भेडा. आपुले हित आपण पाही, संकोच तो न धरी काही. नाडिले लोका टाकीला गोहो, बोडिले डोके सांडिला मोह. शेजारणीच्या गेली रागे, कुत्र्यांनी घर भरले मागे. पिसा रागे भाजिले घर, नागविले ते नेणे फार. तुका म्हणे वाचा रागे, फेडिले सावले देखिले जगे. म्हणजेच क्रोधाने वेडा झालेला मनुष्य तेलनीवर रुसून तेल आणावयास गेला नाही आणि वृक्ष अन्न खात बसला. ज्याला आपले हित समजत नाही, हरिभक्ती करत नाही, त्याचे अंती अहितच होते. एक स्त्री समाजाने त्रास दिला म्हणून नवरा मुलाबाळांविषयी प्रेम न बाळगता त्यांचा त्याग करते, डोक्यावरील केस कापून टाकते. एक स्त्री शेजारणीवर रुसून घर सोडून गेली तेव्हा तिच्या घरात कुत्रे शिरले. एकाने घरात पिसवा झाल्या म्हणून क्रोधाने स्वतःचेच घर जाळले, त्यात स्वतःचे नुकसान स्वतःनेच केले. एका स्त्रीने उवा झाल्या म्हणून लुगडे सोडले तर नागवेपणाने तिचीच फजिती झाली. तुकाराम महाराज म्हणतात, क्रोधाच्या आहारी गेलेल्या व्यक्ती स्वतःचे नुकसान स्वतःच कशा प्रकारे करून घेतात ते पहा. त्यामुळे आपल्याला आपले हित हे कळले पाहिजे. आपला क्रोध आपल्याला आवरता आला पाहिजे. प्रपंच नुसत्या पैशाने नाही चालत आणि नुसत्या चांगल्या माणसाने पण नाही चालत, तर त्याला परमार्थाची जोड असायला हवी. तेव्हा आपल्याला आपले हित अहित हे कळते. अभंग क्रमांक बत्तीस. मज दास करी त्यांचा, संत दासांच्या दासांचा. मग होत कल्पवरी सुखे गर्भवास hari. नीच वृत्ती काम परी मुखी तुझे नाम. तुका म्हणे सेवे माझे संकल्प वेचावे. तुकाराम महाराज इथे म्हणतात, मला संत सज्जनांचा दासांचा दास कर भगवंता. त्यासाठी कल्पांत होईपर्यंत मला गर्भवासाला घ्यायला आवडेल. नीच काम मी करेन, पण मी माझ्या मुखाने सतत तुझे हरिनाम उच्चारेन. तुकाराम महाराज म्हणतात, तुझी सेवा भक्ती हाच माझ्या जीवनाचा संकल्प असावा. अभंग क्रमांक तेहतीस. सदा तळमळ चित्ताची हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे. कुशब्दाची गाणी अमंगळ विलिवाणी, नेणे शब्द पर तुका म्हणे पर उपकार. तुकाराम महाराज इथे म्हणतात, ज्यांच्या चित्तामध्ये प्रपंचाची सतत हळहळ तळमळ चालू असते त्याचे मला दर्शनही होऊ नये. तो जिवंत असूनही मेल्यासारखा आहे. ज्याच्या मुखी नेहमी कुशब्द अश्लील शब्द असतात ती अमंगलवाणी माझ्या कानी पडू नये. तुकाराम महाराज म्हणतात, जो दुसऱ्याशी कधीच चांगले बोलत नाही, जो कोणावरही परोपकार करत नाही, अशा मनुष्याचे दर्शन घेण्याची माझी इच्छा नाही.
अभंग क्रमांक चौतीस. जया नाही नेम एकादशी व्रत, जाणावे ते प्रेत सर्व लोकी. त्याचे वय नित्य काळ लेखित आहे, रागी दात खाय करा करा. जयाची ये द्वारी तुळशी वृंदावन, नाही ते स्मशान गृह जाणा. जये कुळी नाही एकही वैष्णव, त्याचा बुडे भवनदी तापा. विठोबाचे नाम उच्चारी जे तोंड, प्रत्यक्ष ते कुंड चर्मकांचे. तुका म्हणे त्याचे काष्ठ हात पाय, कीर्तना न वजाय हरिचिया. तुकाराम महाराज इथे म्हणतात, जो नेमधर्म एकादशी व्रत पाळत नाही तो प्रेतासमान समजला जावा. काळही त्याच्यावर रागावून करा करा दात खात असतो. ज्याच्या दारामध्ये तुळशी वृंदावन नाही ते घर स्मशानाप्रमाणे आहे. ज्याच्या कुळामध्ये एकही वैष्णव नाही त्याचे संपूर्ण कुळच भवनदीच्या त्रिविध तापात बुडते. ज्या मुखामध्ये विठ्ठलाचे नावच येत नाही ते चर्मकाराचे कुंड समजावे. तुकाराम महाराज म्हणतात, जो hari कीर्तनाला जात नाही त्याचे हातपाय लाकडाप्रमाणे असतात असे मानावे. अभंग क्रमांक पस्तीस. आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर धाके, जाऊ पुढी भिके कुतरी घर राखती. नांदणूक ऐसी सांगा नाही तरी वाया भागा, थोरपण अंगा तरी ऐसे आणावे. अक्षय साचार केले सायासांनी घर, एरंडसी हार दुजा भार न साहती. धनकण घरोघरी पोट भरे भिकेवरी, जतन ती करी कोण गुरे वासरे. झाली सकळ निश्चिंती भांडवल शेणमाती, झुळझुळीत भिंती वृंदावने तुळशीची. तुका म्हणे देवा अवघा निरविला हेवा, कुटुंबाची सेवा तोची करी आमुच्या. म्हणजेच तुकाराम महाराज इथे म्हणतात, आम्ही सदैव गरीब आहोत, दरिद्री आहोत, त्यामुळे चोरांना देखील आमच्या जवळ येण्यास भय वाटते. आम्ही घर सोडून भिक्षा मागण्यास जातो तेव्हा कुत्री आमच्या घराचे राखण करतात. अशी हरिभक्तीची ख्याती आहे. हरिभक्तीमुळे आम्हाला थोरपण लाभलं आहे. आम्ही हरिभक्तीचे जे घर तयार केले आहे त्याला नाजूक लाकडे वापरली आहेत. ते घर अक्षय आहे. एरंडा व शेराची लाकडे आम्ही घराला वापरली आहेत. ते दुसऱ्या कोणाची भर सहन करत नाहीत. आमच्या घरी धनधान्य भरपूर आहे. आम्ही केवळ आमच्या पोटापुरते भिक्षा मागतो. गुरेढोरे, त्यांचा गोठा याचे कोण रक्षण करत बसेल? आम्ही सर्व बाबतीत निश्चिंत झालो आहोत. आमचे भांडवल म्हणजे शेण माती आहे. आमच्या घराच्या भिंतीला शेणाने आम्ही चांगले सारवून घेतो व त्यानेच आमचे तुळशी वृंदावन लखलखीत झालेले दिसते.
तुकाराम महाराज म्हणतात, देवाने आमचा सर हेवा पूर्ण केला व आमच्या कुटुंबाचा भार विठ्ठलावर आहे. आमच्या कुटुंबाची सेवा विठ्ठलच करत आहे, असे आम्ही नशीबवान आहोत. अभंग क्रमांक छत्तीस. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे. न करीती परनिंदा द्रव्य अभिलाष, काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. संताचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याचसाठी, आणिक ते आटी न लगे काही. वारकरी संप्रदायाच्या वचनाप्रमाणे परस्त्रीला माते समान मानल्याने कोणतेही नुकसान होतं काय? परनिंदा, परद्रव्य अभिलाषा न धरल्यानेही नुकसान होते काय? एका जागी बसून हरिनाम स्मरण केल्यानेही कोणत्या प्रकारचे श्रम होतात ते साय सांगा. संतांच्या वचनावर विश्वास ठेवल्यानेही लाभच होतो, त्यात तुमचे नुकसान मात्र काही होत नाही. सत्य बोलण्यासाठी सुद्धा काहीच कष्ट पडत नाहीत, तुमचे नुकसान मात्र काही होते का? तुकाराम महाराज म्हणतात, अशा शुद्ध आचरणाने देहबुद्धी परमेश्वराशी जोडली जाते, त्याला इतर कर्माची आवश्यकता भासत नाही. अभंग क्रमांक सदतीस. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. तुकाराम महाराज इथे म्हणतात, बीज शुद्ध असले तर येणारे फळ पण उत्तम उपजते. ज्याच्या मुखी हरिनामामृत असते त्या मधुरवाणीमुळे त्याचा देह सत्कारणी लागतो. जो देह चित्त बुद्धीने निर्मळ आहे त्याचे चित्त गंगाजलाप्रमाणे पवित्र असते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा संतांच्या दर्शनाने त्रिविध ताप नष्ट होतात आणि जीव विसावा घेतो. अभंग क्रमांक अडतीस. चित्त समाधान तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय जाणा भले सांगो काय. मनाच्या तळमळे चंदने ही अंग पोळे, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. चित्त समाधानी असेल तर सोनेसुद्धा विषासमान भासते. विषय लोलुपता जीवनाला घातक ठरते. तुम्ही विचारी गृहस्थ हे सर्व काही जाणता. मनामध्ये प्रपंचाविषयीची भोगलालसा असेल तर शरीराचा दाह चंदनाच्या उटीनेही कमी होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंचाविषयी आसक्ती असलेल्या माणसाला कितीही मिळाले तरी तो मनुष्य असंतुष्ट राहतो.
अभंग क्रमांक एकोणचाळीस. परिमळ म्हणूनी चोळू नये फुल, खाऊ नये मूल आवडते. मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदुनी नाद पाहू नये. कर्मफळ म्हणून इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दाऊ लोका. तुकाराम महाराज इथे म्हणतात, फुले सुगंधी असता त्याचा वास घेण्याकरता त्याचा चोळामोळा करू नये. गोजिरे मूल आपल्याला आवडते तर ते आपण खात नाही. मोत्याचे पाणी निर्मळ आहे म्हणून मोती चाखू नये. विविध वाद्य मधुर वाजतात म्हणून ती फोडून पाहू नये. तुकाराम महाराज म्हणतात, तसेच कर्म केल्यानंतर त्याच्या फलाची अपेक्षाही करू नये. हेच भक्तीचे वर्म आहे. अभंग क्रमांक चाळीस. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी. तोडिता न तुटे सारित निराळी, लोटांगणातळी हरपती. दुजे नाही तेथे बळ कोणासाठी, आणिक ते आटी विचाराची. तुका म्हणे उंच वाढे उंचपणे, ठेंगणे लगणे जैसी तैसी. तुकाराम महाराज इथे म्हणतात, माया म्हणजे ब्रह्म आहे आणि ब्रह्म म्हणजेच माया आहे. यांचा संबंध देह आणि सावली यांच्यासारखा आहे. देहाची सावली शस्त्राच्या आघाताने तुटत नाही. ती सावली देहाला सोडून दूर सरत नाही. लोटांगण घातले असता देहाखाली ती नाहीशी होते. ब्रह्म आणि माया एकरूप असतील तर तिथे विचाराच्या बळाचा वापर कशासाठी करायचा? तुकाराम महाराज म्हणतात, जसा देह उंच बुटका असेल तशी सावली असते. लोटांगणाने ती नाहीशी होते. तसे ब्रह्माला लोटांगण घातले, शरण गेले असता मायाही नाहीशी होते.